मुंबई-गोवा महामार्गावर निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. निगडे येथील पुलावरील कॉन्क्रीटला खड्डे पडले आहेत. खड्ड्यांमुळे शिगा बाहेर पडलेल्या आहेत. मुंबई-गोवा महामार्गाच्या निकृष्ट दर्जाच्या कामाचा नमुना समोर आलाय. पेण जवळच्या निगडे येथील पुलावरील कॉन्क्रीटला तडे जाऊन मोठा खड्डा पडलाय आणि त्यातून लोखंडी शिगा बाहेर पडल्यात. पुलावर 2 ते 3 ठिकाणी हा प्रकार पाहायला मिळतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, मुंबई-गोवा महामार्गाची ही दुर्दशा आपण पाहतोय, निकृष्ट दर्जाचं काम पाहायला मिळतंय. निगडे येथील पुलावरील कॉन्क्रीटला अक्षरशः खड्डे पडलेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर मुंबई गोवा महामार्ग हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे, कारण याच मार्गाने संपूर्ण कोकणात जाणारे जे मुंबईकर आहेत ते प्रवास करत असतात आणि गेल्या 14 वर्षापासून या मुंबई गोवा महामार्गाचा काम सुरू आहे. अद्यापही हे काम पूर्ण झालेलं नाही. मात्र जे काम पूर्ण झालेलं आहे त्याच्या कामाबद्दलच्या दर्जाच्या बद्दलचा आता प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कारण निगडे येथील सिमेंट कॉन्ट्रॅक्टचा जो रस्ता बनवण्यात आलेला आहे त्यालाच आता मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामध्ये असणारे शिगे जे आहेत ते देखील बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे बनवलेल्या रस्त्याच्या कामाचा दर्जा हा कितपत योग्य आहे असा सवाल तर खरा या निमित्ताने उपस्थित होते.
जी
ही या निगडे येथील ही घटना आहे. याच्या आधी मानगाव नजदीक असणाऱ्या मुगवलीच्या पुलावर देखील मोठमोठे तडे गेले होते आणि त्यामुळे कुठेतरी कामाच्या दर्जाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे आणि याबद्दल आता प्रशासन ठेकेदाराच्या बद्दल काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी जी जी
कारण मुंबई गोवा महामार्ग हा कोकणासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा मार्ग आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.